नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. माणसाचं आयुष्य किती? ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत गुरुचरित्र वाचलं आहे, कोणी पारायण केलं आहे, त्यांच्याही लक्षात हे येत नाही. म्हणून जे गुरुचरित्र पारायण करतात किंवा केलं आहे त्यांच्याबरोबर मी जेव्हा बोलतो, संपर्क असतो, तेव्हा त्यांना अध्याय नंबर बारा गुरु महाराजांनी काय सांगितलं हे लक्षात येत नाही आणि आपल्या जीवनाला चांगली दिशा देता येत नाही. दररोज भरपूर पुण्य करण्याचा प्रयत्न करतात, नको ते करतात, जे करायला पाहिजे ते करत नाहीत आणि लाखो नव्हे हजारो रुपये खर्च करतात. त्यांची एकच इच्छा असावी असं वाटतं की त्यांना भरपूर आयुष्य मिळावं, ते आयुष्य चांगलं, समाधानकारक आणि जे जे मनात असेल ते ते पूर्ण व्हावं म्हणून आटोकाट प्रयत्न करीत असतात. पण गुरुचरित्रामध्ये फार सावधानता दाखवली आहे. गुरुचरित्र अध्याय बारा सुरुवातीलाच एक पंचवीस तीस ओव्या जर भाविकांनी पाहिल्या तर त्यांच्या लक्षात येईल की आपलं आयुष्य किती कमी आहे आणि क्षणाक्षणाने आपलं आयुष्य ते कमी होत आहे. परंतु बोटं फिरवण्याचा कार्यक्रम नेहमीच होत असल्यामुळं जे गुरु महाराजांनी आपल्याला सावध केले त्याच्याकडं कोणीही लक्ष देत नाही. सुरुवातीच्या काळात बरं वाटतं, पण वार्धक्यामध्ये जे हाल होतात ते हाल आणि त्या यातना आपला आपल्याला स्वतःलाच सहन कराव्या लागतात. गुरुचरित्रामध्ये फार सुंदर सांगितलं आहे. मी पारायण केलेलं नाही, पण आता सहज पाहत असताना माझ्या लक्षात आलं की आपल्या आयुष्याबद्दल लिहिलं आहे, भाविकांनासुद्धा हे आवडेल. तर ते असं लिहिलं की अध्याय नंबर बारामध्ये आपल्या आयुष्यासंदर्भात सांगितलं आहे. त्याच्या अगोदर नृसिंह सरस्वती महाराजांनी आईला सांगितलं की मला धर्मसंग्रह करायचा, मला काशीला जायला परवानगी दे. तेव्हा आईने इतका जाऊ नको सांगितलं. शरीर अनित्य आहे, वैभव अशाश्वत आहे, नित्य सन्नद्ध हो मृत्यू, मृत्यूच्या छायेत आपण वावरतो आणि कर्तव्य धर्मसंग्रह, मला धर्मसंग्रह करायचा आहे. आजपर्यंत या पृथ्वीवर कुणीही अजरामर नाही, ज्याचा जन्म झाला आहे त्याला मृत्यू आहे वगैरे. तेव्हा त्यांनी आईला सांगितलं आता मी निघतो. आईने आशीर्वाद दिला. तत्पूर्वी नृसिंह सरस्वती महाराजांनी आईला जे सांगितलं आहे की मी जाणं का गरजेचं आहे, माझं आयुष्य किती आहे, ते भाविकांनी गुरुचरित्र अध्याय नंबर बारामध्ये पाहावं. गुरुचरित्र अध्याय नंबर बारामध्ये सांगितलेलं आहे.
एखादा असेल चिरंजीवी त्यासी तुझी बुद्धी बरवी. एखादा जर कधीही मरणार नसेल तर त्याला तू तुझं ज्ञान दे. अनित्य देव वैभव भावी, पुढे कोण भरोसा. आपल्या देहाचा काहीही भरोसा नाही. देह तो क्षणभंगुर, नाही राहिले कवण स्थिर. आत्तापर्यंत कोणी स्थिर राहील नाही. क्षणभंगुर आयुष्य आहे, केव्हाही मृत्यू येऊ शकतो. जोवरी दृढ शरीर पुण्यमार्गे राहटावे. जोपर्यंत आपलं शरीर आहे, हालचाल करते, तोपर्यंत पुण्यमार्गच आपण अवलंबावा व त्या मार्गाने जावं. जो मृत्यूशी जिंकत त्याने निश्चय यावे शरीर, त्याशी तो उपदेश सत्य. ज्याला मृत्यूला जिंकता येईल त्याला तू तू केलेला उपदेश निश्चितच लाभदायक ठरेल, तो सत्य वाटेल, तो सत्य ठरेल. म्हणे धर्म करीन पुढे. अहोरात्री आयुष्य उणे होतसे क्षणे क्षणे, करावा धर्म याची कारणे पूर्ववयासी परियेसा. जैसा सूर्यरथ चाले निमिष होता शीघ्र काळे, बावीस सहस्रा गा गाव पळे तैसे आयुष्य क्षीण होय. अल्पोदकी जैसे मत्स्य तैसा मनुष्य अल्पायुष्य. हे उदाहरण सोपं आहे, भाविकांच्या लक्षात येईल. ज्याप्रमाणे मासा मासळी पाण्यामध्ये इकडून तिकडून फिरत असते, परंतु तिला पाण्याबाहेर काढलं गेलं किंवा तो मासा पाण्याबाहेर काढल्यानंतर जो तडफडतो आणि तात्काळ मृत्यू पावतो, तसं माणसाचं आयुष्य आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण चांगलं पुण्य मार्गानेच राहटायला हवं. जोवरी प्राण सुरस धर्म करावा परियसी. जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत धर्म करावा. पर्जन्य पडता वृक्षावरी उदक राहे पर्णाग्री. हे आणखी एक सोपं उदाहरण दिलं. पाऊस पडल्यानंतर एखाद्या झाडाच्या पानावर एखादा थेंब पडला, तो जो जेवढा कमी वेळ त्या पानावर असतो आणि तो जेव्हा पानावरून खाली जमीन पडतो तेवढं माणसाचं आयुष्य अल्पायुष्य आहे, हे भाविकांच्या लक्षात येत नाही. उदक राहे पर्णागी प पर्णाग्री स्थिर नव्हे निर्धारे, सेवेची पडे भूमीवरी तेवी शरीर नव्हे स्थिर. जीवित यौवन साचार जरा मरण निर्धार, केदवा पडेन कळेची याची कारणे देहासी, विश्वासू नये परी एसी मृत्यू असे देहासी धर्म करावा तात्काळी. गुरुचरित्र जर अत्यंत लक्षपूर्वक काळजीपूर्वक वाचलं किंवा तो ग्रंथ लिहिला तर या बारीक सारीक गोष्टी आणि पटणाऱ्या आणि शंभर टक्के सत्य असणाऱ्या गोष्टी आपल्याला कळतील. आपल्या मृत्यूबद्दल किती सोपं सांगितलं आहे. माशाचं उदाहरण पण दिलेलं आहे आणि पाण्याच्या थेंबाचं उदाहरण दिलेलं आहे. दोघांचा काळ हा अतिशय अल्प आहे, पण आपण अतिशय घमेंडीत जगतो, कुणाला विचारत नाही, सतत भांडण, सतत पैशाच्या पाठीमागं, स्थिरता नाही. पण गुरुचरित्र वाचणाऱ्यांनी बारावा अध्याय पुन्हा एकदा काळजीपूर्वक वाचावा. मी सांगण्यापेक्षा त्या बाराव्या अध्यायात सुरुवातीला जे लिहिले ते जर वाचलं तर खरोखरच प्रत्येक भक्ताचे डोळे उघडतील आणि त्याला ज्ञानप्राप्ती होईल. कोणत्याही क्षणी आपण मृत्यू पाहू शकतो. त्याचप्रमाणे देह हा क्षणभंगूर आहे. एकदा गेलेला जीव परत येत नाही. तुमच्याकडं कितीही असले, कितीही खर्च करायचं ठरवलं, पण एकदा जीव गेला तर तो पुन्हा नाही. म्हणून आपलं आयुष्य किती हे आपण अगोदर जाणून घ्यावं. किती वर्ष हे काही सांगता येत नाही, परंतु आयुष्य मात्र अत्यंत अल्प आहे असं समजूनच आपण जगलो, आपण चांगलं वागलो, चांगलं धर्माचरण केलं. नृसिंह सरस्वती महाराजांनी हे आईला सांगितलं, आईला ते पटलं आणि जी दोन उदाहरणं दिलीत, खरोखरच माशाचं उदाहरण आणि कोणत्याही झाडाच्या पानावरचा थेंब यांचं जे आयुष्य अल्पकाळ आहे तसा जर आपण विचार केला तर आपल्या जीवनाला दिशा मिळेल आणि आपण अनेक व्यापातून, अनेक संकटातून बाहेर पडू. म्हणून ग्रंथ हे वाचायचे असतात. पारायणात बोटं फिरून तुमच्या आयुष्यात काहीही फरक पडणार नाही. वर्षानुवर्ष अनेक भाविक अनेक प्रकारचे ग्रंथ वाचतात, पारायणाच्या निमित्त पळापळ करतात, काहीही पदरात पडत नाही. मी बाराव्या अध्यायाचं आत्ता उदाहरण दिले. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आणखी बरंच काही सांगणार आहे. आज वेळ होता, झटक्यात मनात विचार आला की भाविकांना आपलं आयुष्य किती आहे हे समजावं म्हणून हा व्हिडिओ केला आहे. आपण.